बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! श्रीराम प्रभू सियावर रामचंद्र की जय! श्रीराम जय जय श्रीराम! अरे एकच वादा, अरे एक.
गाडी उमे. सावरे आणते लवकर.
स्थानिक सर्व पक्षाच्या लोकांना, सगळ्या लोकप्रतिनिधींना, नगरसेवक असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, या सर्वांना, त्याच पद्धतीने सर्वसामान्य माणूस कोणती गोष्ट घेऊन त्यांच्याकडे त्वरित
नेते बबनरावजी पाचपुते आमचे शिवाजीरावजी कर्डिले, अरुण काका जगताप, त्याचप्रमाणे मंचावरील सर्व मान्यवर घुलेजी, कदमजी, आगरकरजी, भालसिंगजी, नागवडे ताई, त्याचप्रमाणे डफाळ, अरुण मुंडेजी, वाकळेजी, भैया गंधेजी, बेरडजी, लोढाजी, शिंदेजी, सातपुते, मंचावर उपस्थित महायुतीचे सर्व नेते आणि उपस्थित आमचे मंत्री महोदय दीपक केसरकरांचंच नाव मी विसरलो आणि प्रवीण दरेकरांचं विसरलो, माफ करा.
हो, आता लय झालं बरं का तुमचा. जर खाली उभा राहा मला तुम्ही. खाली उभा राहा.
दोघे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी फॉर्म भरण्याकरता उपस्थित झालेले या अहिल्यानगर मतदारसंघातील, जाणीवपूर्वक म्हणतो अहिल्यानगर, कारण तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि सुजय विखे खासदार झाले की हे अहिल्यानगरच होणार आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता दिल्लीचा निर्णय बाकी आहे. तो एकदा तुम्ही गाडी दिल्लीला रवाना केली की अहिल्यानगरच होणार आहे. त्यामुळे अहिल्यानगरमध्ये या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आज आपण सगळे अर्ज दाखल करण्याकरता आलो. माननीय मोदीजींच्या नेतृत्वात या भारतामध्ये तिसऱ्यांदा सरकार स्थापन करून भारताचं नेतृत्व हे मोदीजींच्या हातात देण्याकरता आपण एकत्रित आलो. बंधू भगिनींनो, ही निवडणूक ही महानगरपालिकेची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची, ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही विधानसभेची निवडणूक देखील नाही.
डोकं येऊ राहिलं.
ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, देशाला 5 वर्षाकरता कोणाच्या हातात द्यायचं याची निवडणूक आहे. मी तुम्हाला विचारतो, कोणाच्या हाती देश द्यायचा सांगा. कोणाच्या हाती द्यायचा? तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा? तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा? तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा? मग तो जर द्यायचा असेल तो मग मोदीजींच्या हाती देश द्यायचा असेल तर मत कोणामध्ये द्यावं लागेल? सुजय विखेंच्या कमळाची बटन दाबली की मत कोणाला मिळेल? जे जे मोदीजींना या ठिकाणी प्रधानमंत्री म्हणून इच्छितात त्या प्रत्येकाने सुजय दादाची बटन दाबली की वोट थेट मोदीजींना मिळणार आहे आणि मोदीजींना निवडून देण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. बंधू भगिनींनो, आज आपण मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती म्हणजे काय आहे? ही विकासाची गाडी आहे, विकासाची गाडी. आपल्या विकासाच्या गाडीला मोदीजींचं इंजिन आहे, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. आणि त्याला शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असतील, वेगवेगळे आपले घटक पक्ष असतील, मनसे असेल, रिपाई असेल, आपल्या सगळ्या घटक पक्षांची त्याला एक बोगी लागलेली आहे. आणि आपल्या ट्रेनमध्ये, आपल्या विकासाच्या गाडीमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त सगळ्यांना बसायची जागा आहे. मोदीजींच्या गाडीत सगळ्यांना बसवून विकासाकडे न्यायचं आहे. सबका साथ सबका विकास हा आपला मंत्र आहे. मोदीजींच्या गाडीला सुजय विखेची बोगी लागली की अहमदनगरचे सगळे लोक त्या गाडीत बसतील आणि मग गाडी त्यांच्याकडे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे फक्त इंजिन आहे, तिथे डब्बे नाहीच आहे. मला सांगा, इंजिन मध्ये बसायला किती लोकांना जागा असते? फक्त ड्रायव्हर. सामान्य माणूस बसू शकतो का? आता सोनियाजीच्या इंजिन मध्ये राहुल गांधी बसतील, उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये आदित्य ठाकरे बसतील आणि शरद पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया सुळेंकरता जागा आहे. बंधूंनो, तुमच्या करता ते जागा नाही आहे, तुमच्या करता जागा फक्त मोदीजींच्या विकासाच्या गाडीमध्ये आहे. मोदीजींच्या गाडीत प्रत्येकाकरता जागा आहे. कारण या ठिकाणी खऱ्या अर्थानं जनसामान्यांचा विकास, ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं त्यांना शौचालय दिलं. 50 कोटी लोक ज्यांच्या घरात गॅस नव्हता त्यांच्या घरी गॅस पोहोचवला. 60 कोटी लोक ज्यांच्या घरी पिण्याचं पाणी नव्हतं, आमच्या माता भगिनी हंडा घेऊन विहिरीवर जायच्या, नदीवर जायच्या, त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोहोचवलं. 55 कोटी लोक यांना आयुष्यमान भारताच्या माध्यमातून त्या ठिकाणी 5 लाखापर्यंतचा इलाज मोफत दिला. 55 कोटी आमची तरुणाई यांना योजनाच्या माध्यमातून 10 लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटीचं दिलं आणि याच्यामध्ये 31 कोटी महिला आहेत की ज्यांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं. आणि आता मोदीजींनी सांगितलं, पुन्हा निवडून आल्यानंतर 10 लाख नाही, 20 लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटीचं देण्यात येणार. म्हणजे आमच्या तरुणाईला मोठं करण्याचं काम मोदीजी करतायत. आज आपण पाहू शकतो, ज्या प्रकारे सामान्यांच्या जीवनामध्ये परिणाम होतोय, आज मोठ्या प्रमाणात.
डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उमेदवारी अर्जाला भरण्यासाठी उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, राधाकृष्ण विखे पाटीलजी, दीपक केसरकरजी, रामभाऊ शिंदे, शिवाजी कर्डिले, प्रवीण दरेकर, मोनिकाताई राजळे, संग्राम जगताप, अभय आगरकर, अण्णासाहेब मस्के, व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर, कारण वेळ कमी आहे आणि भर उन्हात इकडे माणसं आहेत, समोर आहेत, इकडे आहेत, अगदी नजर पोचत नाही तिथपर्यंत. आणि कडाक्याचा उन्हाळा असताना आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने सुजयच्या पाठीशी उभे राहिलात, याचा अर्थ सुजयचा विजय पक्का. आणि म्हणून आज सुजय विखे एक तरुण युवा नेता म्हणून या ठिकाणी काम करतोय. लोकसभेमध्ये देखील ते अनेक प्रश्नांना त्यांना वाचा फोडलेली आहे. खरं म्हणजे सुजयचे आज पंजोबा विठ्ठलराव विखे पाटील यांनी या देशात सहकाराचं बीज रोवलं आणि स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी त्याचा वटवृक्ष केला आणि आता ती परंपरा वारसा सुजय पुढे चालवतोय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने प्रत्येक घटनेत तिथल्या सामाजिक, सांस्कृतिक प्रत्येक घडामोडीमध्ये एक आपला तरुण नेता म्हणून सुजय विखे पाटील हे इथल्या लोकांसोबत आपल्या सोबत असतात आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये धावून जाण्याचं काम सुजय विखे करताय. आणि म्हणून सुजय याला इथल्या सर्व भागाची जाण आहे, तरुणांच्या प्रश्नाची जाण आहे, त्याच्या कामाचा झपाट्यात आपण पाहिलाय. लोकसभेत मगाशी म्हटल्याप्रमाणे या मतदारसंघातले किंबहुना राज्यातले प्रश्न देखील ते हिरिरीने मांडतात आणि मतदार देखील सुशिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवाराच्या पाठीशी उभं राहतात. हा देखील इथला इतिहास आहे. आणि म्हणून सुजय याच्या नावातच जय आहे, त्यामुळे त्याचा पराजय होणे अशक्य आहे. आणि म्हणून त्यांचा लीड वाढवायचं आहे आपल्याला, एवढंच काम करायचंय. आणि म्हणून आणि विरोधकांच्या लंकेचं दहन करायचं आहे. हे बरोबर लक्षात ठेवा. हे महाविकास आघाडी रावण रूपी लंकेचं दहन कोणी केलं? हनुमानजीने. उद्या हनुमान जयंती आहे आणि एक संकल्प करा, मोदी गॅरंटीवर लोकांचा विश्वास आहे. सगळ्या गॅरंटी फेल झाल्या, एकच गॅरंटी चालली ती म्हणजे कुठली? मोदी गॅरंटी. आणि म्हणून पुन्हा प्रधानमंत्री त्यांना करण्याची गॅरंटी तुम्ही आम्ही सगळ्या देशवासियांनी घेतली आहे ना. आणि म्हणून हे इंडिया आघाडी वगैरे जे आहे, मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं कसं ते एक इंजिन, त्या इंजिन मध्ये एकच माणूस बसतो, इथं माणसाला बसायला डबे नाहीत. इकडं आपल्याला मोदी साहेबांच्या इंजिनला डबे डबे आहे. आणि म्हणून त्या डब्यात सुजयला पाठवायचं आहे इकडे दिल्लीला पाठवणार ना. आणि म्हणून मोदींच्या नखाची सर देखील इंडिया आघाडीला येणार नाही. राहुल गांधी अजून त्यांचं लॉन्चिंग झालं नाही. मोदीजींनी तर इस्रोच्या माध्यमातून चंद्रावर चांद्रयानचं यशस्वी लॉन्चिंग केलं, पण राहुल गांधींचं गेल्या 50 वर्षात लॉन्चिंग होऊ शकलं नाही. ते कसा देश पुढे नेणार? आणि म्हणून तुम्ही एकीकडे विचारलं तुम्हाला मोदी पाहिजे का राहुल पाहिजे, तुम्ही काय सांगणार? राहुलला थोडी गरमी झाली, गरम झालं की थंड हवा खायला विदेशात जातो. मग उन्हा तानामध्ये 24 तास काम करणारे आपले प्रधानमंत्री पाहिजे का थंड हवा खायला जाणार राहुल पाहिजे? आणि म्हणून राहुल गांधी स्वप्नात सुद्धा कोणी विचार केला तरी सुद्धा कधी या देशाचे प्रधानमंत्री होऊ शकत नाही. या देशाचा प्रधानमंत्री होण्याचा अधिकार फक्त मोदी साहेबांनाच आहे, कारण त्यांनी आपलं जीवन पूर्ण देशाला समर्पित केलंय, देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलंय. आणि म्हणून मगाशी सर्व योजना देवेंद्रजींनी सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून कुणालाही विचारलं, दूध पिता बच्चा भी बोलेगा, फिर एक मोदी, फिर एक बार मोदी सरकार, अब की बार, अरे अब की बार 400 पार ना, अब की बार 400 पार आणि फिर एक बार आणि फिर एक तिसरी बार विजय. आणि म्हणून नो लंके, ओनली विखे पाहिजे ना. अरे असं ड्रामा करून निवडून आले म्हणजे इथं काम करतात, त्यांची जड एवढी खाली खोलवर गेले, महाविकास आघाडीचं वरून कोण आला तरी ते उघडू शकत नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या ठिकाणी ज्या काही पाणी योजना असतील, इतर योजना असतील, विकास प्रकल्प असतील, राधाकृष्ण विखे पाटील त्यांचे वडील, त्यांचे पंजोबा, आता सुजय विखे या ठिकाणी काम करतात. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, आज येथे आपलं
आपण सर्वजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्या मीडिया टीमचे देखील एवढ्या उन्हामध्ये आपण या ठिकाणी थांबला. सर्व युवक, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, सर्व पोलीस डिपार्टमेंट आणि शासकीय कर्मचाऱ्यांचे देखील विनम्र अभिवादन आणि जय धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.